सहा संख्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. पहिल्या चार संख्यांची बेरीज सत्तेचाळीस आहे आणि शेवटच्या तीन संख्यांची बेरीज बासष्ट आहे. चौथी संख्या काढा. आपल्याला सहा संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची सरासरी पंधरा पॉईंट पाच आहे. या सहा संख्यांपैकी पहिल्या चार संख्यांची बेरीज सत्तेचाळीस आहे आणि शेवटच्या तीन संख्यांची बेरीज बासष्ट आहे. चौथी संख्या काढायची आपल्याला. ह्या बेरजेमध्ये पहिल्या चार संख्या आणि शेवटच्या तीन संख्या या बेरजेमध्ये एक संख्या म्हणजे चौथी संख्या दोन्ही वेळेला घेतलेली आहे. म्हणजे आपण आधी संख्या ॲज्युम करू. सपोज पहिल्या तीन संख्या एक्स वाय झेड आहेत, तर या तीन संख्यांची बेरीज एक्स वाय झेड आणि शेवटच्या म्हणजे सहा संख्या, शेवट पुढच्या तीन संख्यांची बेरीज म्हणजे ए अधिक बी अधिक सी, या दोघांची म्हणजे सगळ्यांची जी बेरीज आहे ती काय येणार, तर ह्या सहा संख्यांची बेरीज भागिले सहा बरोबर येणार पंधरा पॉईंट पाच. मग काय झालं पहा, या सहा संख्या X plus Y plus Z plus A plus B plus C बरोबर पंधरा पॉईंट पाच मल्टिप्लाइड बाय सिक्स, म्हणजे सहा संख्यांची बेरीज आली आपली सहा पंचे तीस, तीसाशे शून्य, हातचे आले तीन, सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस म्हणजे तीन, हातचे आले तीन, सहा प सहा एक सहा आणि तीन नऊ, म्हणजे बेरीज आली त्र्याण्णव. या सहा संख्यांची बेरीज त्र्याण्णव येते. म्हणजे पहा X plus Y plus Z plus A plus B plus C, बेरीज आली नाईंटी थ्री. आता याचा संदर्भ काय, तर पहा पहिल्या चार संख्यांची बेरीज किती आहे सत्तेचाळीस आणि शेवटच्या तीन संख्यांची बेरीज किती आहे बासष्ट. जेव्हा आपण या दोन्हींची बेरीज करू X plus Y plus Z plus यामध्ये ए टाकू, या सर्वांची आलेली आहे सत्तेचाळीस प्लस या चार घेतल्या स्टार्टला, प्लस आपण काय करू आणखी एकदा ह्या A plus B plus C यांची बेरीज घेऊ. या दोन्हींची बेरीज किती होणार आहे तर सत्तेचाळीस प्लस बासष्ट म्हणजे पहा एकशे नऊ. या सर्वांची बेरीज एकशे नऊ आली. X plus Y plus Z plus A plus double A plus B plus C. आता या सर या एवढ्यांची X plus Y plus Z आणि A plus Y plus B यांची बेरीज किती आहे आपल्याला माहीत आहे नाईंटी थ्री. म्हणजे काय A plus ninety three is equal to एकशे नऊ. मग काय आलं तर पहा ए बरोबर एकशे नऊ वजा त्र्याण्णव म्हणजे ए बरोबर सोळा. म्हणजे चौथी संख्या किती आहे सोळा.